करा दुर्गुणांची होळी, चांगल्या विचारांची पोळी. नका करू खोट्या सौंदर्याने नटलेल्यांची टोळी. पेटवा मनी सुंदर विचारांची होळी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तेरा मार्चला आहे होळी. तर होळीच्या दिवशी असं सांगितलं जातं की यंदा होळीवर भद्राचं सावट असल्याचं सांगितलं जातं. या दिवशी चंद्रग्रहण पण आहे. तर बऱ्याच जणांच्या मनात असा प्रश्न पडला आहे की होलिका सण कधी साजरा करावा किंवा होलिका दहन कधी करावे. चंद्रग्रहण असल्यामुळे आणि भद्राचं सावट असल्यामुळे होलिका दहन कधी करावे आणि त्यांचा मुहूर्त काय, तर असे प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात पडले आहेत. तर त्याच प्रश्नाचे उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार भ भद्रायोग असल्याने काही गोष्टी या कटाक्षाने पाळाव्या लागतात. तेरा मार्च या दिवशी आहे होळी. मग ह्या होळीला भद्राचं सावट असल्यास काय करावे, कोणत्या गोष्टी करू नये? ज्योतिषशास्त्रानुसार भद्राचं सावट असेल तर होलिका दहन करू नये असं सांगितलं जातं. कारण भद्रा ही सूर्यदेवाची कन्या आणि शनीची बहीण आहे. तिचा उग्र स्वभावासाठी ती ओळखली जाते. म्हणूनच तिच्या प्रभावाखाली कोणतेही शुभ विधी करू नयेत असं सांगितलं जातं. म्हणूनच होळीच्या दिवशी भद्राचं सावट असल्यास होलिका दहन केल्यास एखाद्या व्यक्तीच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा आणू शकते आणि संकट येण्याचीही शक्यता असते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर चंद्र जेव्हा कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीतून भ्रमण करतो तेव्हा तो भद्रावृष्टी कारण हे ठरू शकतो. भद्रा पृथ्वीवर राहते असे म्हटलं जातं. त्यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. तेरा मार्च दिवशी आहे होलिका दहन, चौदाला आहे रंगपंचमी. तर भद्रा काळ हा अशुभ मानला जातो. आता पाहूया होळी कधी आहे. तेरा मार्चला आहे होळी. होळी ही सकाळी दहा वाजून चौतीस मिनिटांनी चालू होते आणि ती चौदा मार्च दुसऱ्या दिवशी दुपारी बारा एकतीसपर्यंत आपल्याला होलिकाचा मुहूर्त आहे. तर भद्रा काळ हा तेरा मार्च होळी दिवशीच संध्याकाळी सहा सत्तावन्न ते आठ चौदापर्यंत आहे भद्रा काळ. तर मुहूर्त कधी, आपल्याला होळी कधी साजरी करायची, तर होळीचा मुहूर्त हा अकरा सव्वीस ते बारा तीस यापर्यंत आपल्याला होळीचा मुहूर्त हा शुभ मानला जातो. म्हणजे होळी अकरा सव्वीस ते साडेबारा या टायमात म्हणजे मध्यरात्री होलिका दहन करण्याचं सांगितलं जातं. भद्रा काळात होलिका दहन करू नये का, तर भद्रा ही सूर्यदेवाची मुलगी आणि शनिदेवाची बहीण आहे. तिच्या उग्र स्वभावासाठी ती ओळखली जाते. म्हणूनच तिच्या प्रभावाखाली कोणतेही शुभ कार्य करू नये असे सांगितले जाते. भद्राचे सावट असेल तर काय करावे आणि काय करू नये, काय काळजी घ्यावी, हे आपण पाहूया. भद्राच्या काळात होळी दहन केल्याने कुटुंबावर संकट येण्याची शक्यता असते. मग अशा वेळी काय करावे? तर होलिका दहन टाळावे. शक्यतो होलिका दहन हे साडे अकरा ते साडेबारा या शेवटी करावे. मुहूर्त पाहून तुम्ही होलिका दहन हे करू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर या दिवशी आपण काही उप गुप्त उपाय हे आपल्याला करायचे आहेत. तर गुप्त उपाय कोणते करायचे आहेत? तर या दिवशी आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा लावून आपल्याला भगवान विष्णूंची या दिवशी सेवा करायची. या दिवशी पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूची सेवा करायची आहे. सत्यनारायण पण या दिवशी तुम्हाला करायचं आहे. तर भगवान विष्णूची सेवा करताना आपल्याला विष्णू सहस्रनाम तुम्ही या दिवशी अवश्य म्हणा. तसेच रोगनाशक आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर या दिवशी होळीला आपल्याला एक नारळ अर्पण करायचं आहे. त्याने आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते. त्यामुळे या दिवशी एक होळीला नारळ नक्कीच अर्पण करा. नंतर होलिकानंतर आपण जे ते होलिकेची जी राख असतो ती राख आणून आपण आपल्या तिजोरीत ठेवावे. त्यामुळे सुद्धा घरात सुख समृद्धी नांदते. तर होलिका दहनाच्या दिवशी काय करू नये? तर या काळ हा नकारात्मक शक्तीने सक्रिय करणार आहे. त्यामुळे या काळात व्यवसाय, गृहप्रवेश करू नये. मोठे निर्णय टाळावे. भद्रा काळात नवीन काम सुरू करू नये. भद्रा असताना वादविवाद टाळावे, भांडणे टाळावे. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढते. या गोष्टी भद्रा काळात तुम्ही अवश्य पाळा. अशुद्ध शरीराने होळी दहन कधीही करू नये. स्नान संध्या करूनच तुम्ही स्वच्छ वस्त्र परिधान करून होळी दहन करावे. होळीत तुम्ही दूषित पदार्थ अर्पण करू नये, जसं की प्लॅस्टिक, रासायनिक वस्तू तुम्ही होळीत टाकू नका, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. होळीच्या दिवशी भद्रा असल्याने भद्रा संपल्यानंतरच आपल्याला होलिका दहन हे करायचं आहे. योग्य मंत्र, उपाय यांचा वापर केल्यास आपल्याला भद्रेचा वाईट परिणाम हा टाळता येतो. त्यामुळे तुम्ही योग्य ज्योतिषाच्या सल्ल्यानुसारच होलिका दहन नक्की साजरं करा. होळी आपण होळी का साजरी केलो जातो? तर होळी साजरी करण्यामागं एक कारण आहे. असं म्हणतात की आपले जे काही विचार असतात ते नकारात्मक असतात, वाईट विचार आपल्यामध्ये असतो, आपल्याला दुसऱ्याबद्दल द्वेष, राग असतो. तो सर्व आपल्याला होळीमध्ये दहन करायचा असतो आणि नव्या ऊर्जेने, नव्या उत्साहानं आपल्याला पुढील आयुष्याची सुरुवात करायची असते. पुढील वर्तमान काळ आपल्याला आपला नीट झाला पाहिजे. म्हणजे भविष्यात ज्या काही चुका केल्या असतात त्या चुका आपल्याला त्या होळीमध्ये दहन करायच्या असतात आणि नव्या ऊर्जाने आपल्याला वर्तमान काळाची सुरुवात करायची असते. त्यामुळेच आपण होलिका दहन करू शकतो. तर तुम्ही हे होलिका दहनामध्ये तुमचे वाईट विचार नक्कीच जाळा आणि चांगल्या विचारा तुम्ही तुमच्या मने साठवा आणि श्री स्वामी समर्थ या नामाचा जप नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.